हॅलो सुवर्णमयी, आज आपण बोलणार आहोत आपल्या अगदी जिव्हाळ्याच्या अशा एका विषयावर, तो म्हणजे स्वतःला हरवून न बसता घर सांभाळतानाही आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व कसं टिकवायचं आणि नुसतं टिकवायचं नाही तर ते कसं फुलवायचं. लग्नाला काही वर्ष झाली, मुलं झाली की मग काही जणींना वाटतं की आता माझ्यासाठी काही उरलं नाही, मी माझ्या आयुष्यात आता काही करू शकत नाही, माझं आयुष्य फक्त घरापुरतं राहिलंय. पण खरी गोष्ट अशी आहे की घर सांभाळणं ही फक्त एक जबाबदारी आहे आणि त्यासाठी स्वतःला, स्वतःच्या आनंदाला संपवणं गरजेचं नाहीये. तर घराच्या जबाबदारीमुळे आपलं व्यक्तिमत्व हरवतं तेव्हा त्याच्यामागे काही कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे सतत दुसऱ्यांना प्राधान्य देणं. आपण स्वतःच्या इच्छा, छंद, सवयी बाजूला ठेवतो. दुसरी गोष्ट गिल्ट फिलिंग. जर आपण स्वतःसाठी वेळ घेतला ना तर आपण स्वार्थी आहोत असं आपल्यालाच वाटतं. तिसरी गोष्ट असते आपल्यालाच लागलेल्या सवयी. रोजच्या रुटीनमध्ये बदल करणं आपल्याला सुद्धा कठीण वाटतं. चौथी गोष्ट म्हणजे आपण स्वतःची ओळख विसरतो. आपण आई, पत्नी, सुनेच्या भूमिकेत इतक्या गुंतून जातो की मी कोण आहे हेच विसरून जातो. आता ह्याच्यावर उपाय काय करायचे ते बघूया. स्वतःचं व्यक्तिमत्व सांभाळणं, फुलवणं हे फार काही अवघड नाहीये. फक्त थोडीशी अवेअरनेस किंवा जागरूकता आणि स्वतःशी प्रामाणिकपणा पाहिजे. पहिली स्टेप आहे स्वतःसाठी मी टाईम ठरवा. त्यात तुम्हाला जे मनापासून करावंसं वाटत असेल ते जरूर करा. दुसरी स्टेप, छोटे छोटे गोल्स ठेवा. रोज 5 मिनिट डायरी लिहिणं, अगदी मोजक्या शब्दात का होईना पण काही ना काही लिहित जा. शिवाय काही ना काही नवीन कौशल्य शिकत राहा. ह्याच्यामुळे तुमचं मन नेहमी ॲक्टिव्ह राहील. तिसरी स्टेप आहे स्वतःचं दिसणं सांभाळा. नेहमी अगदी मेकअप करून नाही, पण केस विंचरून स्वच्छ कपडे घालून राहायला काहीच हरकत नाहीये. आरशात बघताना स्वतःला सुंदर वाटणं, फ्रेश वाटणं महत्त्वाचं आहेच की. चौथी स्टेप, स्वतःला होकार द्या. इतरांना होकार देण्यात काही चूक नाहीये, पण स्वतःच्या आवडींना नाही म्हणणं थांबवा. काही वेळ स्वतःसाठी घेणं ही तुमची गरज आहे, लक्झरी नाही. पाचवी स्टेप, सपोर्ट सिस्टीम तयार करा. मैत्रिणी, सखी ग्रुप जे तुम्हाला प्रेरणा देतील. स्वतःभोवती असं वर्तुळ ठेवा जे तुम्हाला पुढे पुश करेल, खाली ओढणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त आई, पत्नी किंवा सून नाही, तर तुमचं व्यक्तिमत्व, तुमची ओळख, तुमची स्वप्न ही तुमची सगळ्यात मोठी ताकद आहे. घर सांभाळणं म्हणजे स्वतःला हरवून जाणं नाही, उलट स्वतःला सांभाळून घर सांभाळणं हीच खऱ्या सुवर्णमयी स्त्रीची ओळख आहे. जर आजचं बोलणं तुमच्या मनाला भिडलं असेल तर मला कमेंटमध्ये लिहा, आजपासून स्वतःसाठी कोणतं छोटं पाऊल तुम्ही टाकणार आहात. आणि हो, सुवर्णमयी परिवारात अजूनही सामील झाला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आपण रोज एकमेकींना आठवण करून देतो की तुम्ही महत्त्वाच्या आहात.